ओजसचा मामा येणार आहे, त्यामुळे तो आतुरतेने वाट पाहत उभा आहे. फायनली मामा आला आणि श्लोकही आला, आरू दिदी आली. दोन दिवसाची ट्रिप प्लान केली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही आवरावरी सुरू केली आणि गाडीची वाट पाहत बसलो. फायनली बसही आली, परंतु प्रश्न असा होता की आता जो ड्रायव्हर आहे ते मा ड्रायव्हर मामा कसे आहेत, काय आहेत माहिती नव्हतं. परंतु पुढे प्रवासामध्ये त्यांच्याशी चांगली गट्टी झाली आणि आमचा प्रवास सुरू झाला. तर मग आम्ही आज जाणार आहोत अलिबागला. आजचं प्लॅनिंग आहे की अलिबाग बीच होईल, नागाव बीचही होईल, काशिद बीच होईल, असं बरंच प्लॅनिंग आम्ही केलेलं होतं. एका दिवसात एवढं सगळं होणार नाही, परंतु बघूयात काय काय बघता येईल. आता आम्ही मुरूड जंजिरा पाहिला नव्हता, त्यामुळे मुरूड जंजिरा आणि काशिद बीच याला आम्ही प्राधान्य दिलं आणि तो निर्णय आमचा यशस्वी झाला, कारण इकडे जाताना सुपारीची झाडं एका ताटव्यासारखी होती, तसेच नारळाच्या बागाही ताटव्यासारख्या होत्या. डोळे भरून जातील एक सुंदर निसर्ग सौंदर्य आम्ही अनुभवत होतो. आमची फॅमिली, आमचे फॅमिली सदस्य, आम्ही सर्वजण सोबत एका ठिकाणी असल्यामुळे खूप मज्जा आली. ड्रायव्हर काका यांचा स्वभाव उत्तम असल्याने आमची छान जुगलबंदी सुरू झाली.
लग्नाची सुपारी फोडायची इकडे यायला पाहिजे खरं. या बागेमध्ये बसून सुपारी फोडायची. <laughs> घ्या सुपारी, झाड घेऊन जा नाही तर मग.
दगड कामच.
झाडला झाड घेऊन जा का?
हम्म.
टिकू आपण लग्न आता सहा सहा महिन्यामध्ये कुठं तुटायले ते इथं.
सुपारी मग सुपारी फोडायची, सुपारीच्या झाडाखालीच बसायला पाहिजे खरं.
हा, तरच ते टिकते ना इथून पुढं.
फायनली आम्ही पोहोचलो जंजिऱ्याला. हा किल्ला सिद्धी जोहरनं बांधलेला आहे. तो जिंकण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी पद्मदुर्ग बांधला होता, परंतु हा किल्ला जिंकता आला नाही. या किल्ल्याची भव्यता आणि रचना हीच त्याची जमेची बाजू आहे. तसेच जागोजागी तटावरती मोठमोठ्या तोफा ठेवलेल्या आहेत, त्या खूप शक्तिशाली आहेत, त्यामुळेच तो संभाजी महाराजांना जिंकता आला नाही. या किल्ल्याला अजिंक्यतारा असंही म्हणतात.
बाकी काही असो, इथलं शांत वातावरण, समुद्रकिनारा आणि आजूबाजूची डोंगरं ही पाहण्यासाठी उत्तम ठिकाणं आहेतच. दुसरी एक जमेची बाजू म्हणजे समुद्रातून प्रवास करायला मजा येतेच. किल्ल्याच्या जवळ गेल्याच्या नंतर आपण ज्या बोटीनं प्रवास केला त्या बोटीतून आपण दुसऱ्या बोटीमध्ये जातो. आता इकडे एक गाईड दिसत आहे, तो बऱ्याचशा व्हिडिओमध्ये आपण पाहिलेला आहे. आणि आता इथे किल्ल्याच्या आजूबाजूला ऑलरेडी काही बोट लागलेल्या आहेत, त्यामुळं चाळाचाळ करत करत आम्ही मुख्य दरवाजाकडे निघालो आहोत. तो गाईड बरीचशी माहिती आपल्याला सांगतो. सिद्दी जोहरनं तो किल्ला कसा बांधला, आजूबाजूच्या गावातून कसं सा साहित्य आणलं, याबद्दल तो बरीचशी माहिती सांगतो. बावीस एकर एवढ्या मोठ्या भूखंडावरती हा किल्ला वसलेला आहे, परंतु सध्या पडझड झाल्यामुळे काही मोजकेच ठिकाणी आपल्याला तिथे फिरता येतात. अशा पद्धतीची तो माहिती देतो आणि आपल्याला मुख्य दरवाजापर्यंत आणून सोडतो. मुख्य दरवाजातून आत प्रवास करताना आपल्याला साहसी प्रवास केल्याची अनुभूती येते आणि यातूनच समजून येतं की हा हा किल्ला का जिंकता आला नसेल. आत प्रवेश करताना आपल्याला किल्ल्याबद्दलची माहिती ज्या पद्धतीनं त्या गाईडनं सांगितली आहे त्या पद्धतीनं आपल्याला उत्सुकता लागलेली असते. जसंही आपण आत जातो तसं एक तिकीट काउंटर आहे जे आधुनिक पद्धतीने बांधलेलं आहे आणि तिथून ज्यावेळेस आपण आतमध्ये तिकीट घेऊन प्रवेश करतो त्यानंतर आपल्याला किल्ल्याची भग्न अवस्था बघायला मिळते. इथं आतमध्ये काही राहिलं नाही पाहण्यासारखं, ना इथे काही सुविधा आहे. गावात येण्यापासून ते किल्ल्याच्या आत जाईपर्यंत ग्रामपंचायत, केंद्र शासन आणि बोटीवाले यांचे तिकीट मात्र आपल्याला घ्यायला लागतात आणि त्यांचे काउंटर चांगल्या पद्धतीनं बांधलेले आहे. आत ना पाण्याची सुविधा आहे ना इथे आरामासाठी कुठे सुरक्षित जागा आहे. इथं शासनाचा आणि व्यवस्थापनाचा निषेध नोंदवलेलाच बरा.
बरं, काहीच हरकत नाही. जे आहे ते रंजक अनुभव देणार आहे आणि डोळ्यांना सुखावणारं निसर्गाचं सौंदर्य आहे. त्यामुळे निसर्गाचे खूप खूप आभार आणि आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. मध्येच एक महल लागतो. बहुधा तो सिद्धी जोहरचाच असावा. खूप सुंदर आहे, परंतु सध्या तिथे प्रवेश निषिद्ध आहे. मजाक मस्ती करत कुठं किनारा, कुठं बोट, तर कुठं मासोळी बाजार हे कुतूहलाचं भांडार बघत आम्ही पोहोचलो काशीद बीचला. सुंदर समुद्र किनारा, मन प्रसन्न करणारा अखंड समुद्र, वेगवेगळ्या राईडची मेजवानी देणारा किनारा म्हणजे काशीद बीच. खूपच छान, नयनरम्य आणि खवय्येगिरी करायला एक उत्तम बीच म्हणजे काशीद बीच. आम्ही इथं राईडचा अनुभव घेतला. इथले रायडर किंवा राईडचे मालक चालक खूप मदत करतात. हे बघा, मी आणि मनीषाने या राईडचा अनुभव घेतला आणि खूप अनुभव छान होता. शब्दात वर्णन न करण्यासारखा तो अनुभव होता आणि खूप मज्जा केली. हे आमचे रायडर दादा, खूप खूप धन्यवाद दादा, यांनी आम्हाला खूप मदत केली. आजच निलेश भाऊ आणि मनीषाताई यांच्या लग्नाचा वाढदिवस आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी हा अविस्मरणीय अनुभव असणार आहे. आजच त्यांच्या लग्नाचा वाढदिवस आहे, त्यामुळे मी त्यांना खूप सारं फुटेज दिलं आहे. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी त्यांना कैद करण्याचा प्रयत्न करत आहे. मला हा त्यांचा बेस्ट अनुभव माझ्या कॅमेऱ्यामध्ये, माझ्या व्लॉगमध्ये चांगल्या पद्धतीने कैद करायचा आहे. आज माझ्यासोबत आहेत ताई म्हणजेच माझ्या सासूबाई, दादा माझे सासरे, माझा मेहुणा निलेश भाऊ, माझ्या ताई मनीषा ताई, माझा भाचा श्लोक, मुलगा ओजस, भाची आर्या आणि मिसेस मनीषा.
सर्वांनी खूप मज्जा केली. आज आम्ही खूप थकलो होतो, त्यामुळे जाताना आम्ही फक्त बिर्ला टेम्पल करून वापस Panvel ला आलो. खूप छान अनुभव होता. तुम्ही जा तुमच्या फॅमिलीबरोबर. धन्यवाद.